ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील माणिकनगर सोसायटी येथील प्रिया प्रल्हाद नाईक वय चव्वेचाळीस यांची अज्ञात इसमाने गळा आवळून हत्या केल्याप्रकरणी आरोपींविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. या हत्येच्या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. यातील दोन आरोपींना पोलिसांनी अटक केल्याची माहिती समोर आली आहे. तेरा सप्टेंबर रोजी प्रिया नाईक यांना सहस्त्रबुद्धे हॉस्पिटल पनवेल येथे नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. त्यांच्या गळ्यावर व्रण आणि नाकातोंडातून रक्त येत होते. त्यानुसार पनवेल शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. सदरचा प्रकार हा संशयास्पद वाटत असल्याने पोलिसांनी I bike, अंगुली मुद्रातज्ज्ञ, श्वान पथक, न्याय वैद्यकीय सहाय्यक पथक यांना पाचारण केले व घटनास्थळाची पाहणी केली. प्रिया नाईक यांची घरी असताना कोणत्या तरी दोरी किंवा वायर सदृश्य वस्तूने गळा आवळून अज्ञाताने हत्या केली. त्यानंतर घराचा दरवाजा ओढून आरोपी पळून गेला आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात पंधरा सप्टेंबर रोजी आरोपींविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रिया नाईक यांची हत्या कोणी केली आणि कशासाठी केली हे गुलदस्त्यात आहे. पनवेल शहर पोलिसांनी यातील दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.